नमस्कार मित्रांनो, मी सोनम. स्वागत आहे तुमचं छापा काटा या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि चर्चेत असलेल्या विषयावर बोलणार आहोत. भाजप हिंदुत्व सोडतंय का? भारतीय जनता पक्ष, जो स्वतःला सर्वात मोठा हिंदुत्ववादी पक्ष म्हणवतो, तो गेल्या काही काळापासून आपली ही ओळख बदलण्याच्या मार्गावर आहे का, असा प्रश्न अनेकांच्या मनात उभा राहिलाय. या प्रश्नामागची कारणं काय आहेत, भाजप असं का करतंय आणि याचा भविष्यात काय परिणाम होऊ शकतो, याचा सविस्तर आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतला आहे. व्हिडिओ पुढे जाण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, छापा काटाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भाजपची ओळख हिंदुत्ववादी पक्ष अशी आहे आणि याचं श्रेय त्यांच्या मातृसंस्थेला म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आर एस एसला जातं. गेल्या अनेक दशकांपासून आर एस एस आणि भाजप यांनी आपल्या भाषणातून, आपल्या कृतीतून कट्टर हिंदुत्वाला प्राधान्य दिलं आहे. राम मंदिर आंदोलनापासून ते अनेक धार्मिक मुद्द्यांपर्यंत त्यांनी हिंदू मतांना एकत्रित करण्यात यश मिळवलं. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर परिस्थिती बदलल्याचं दिसतंय. या निवडणुकीत भाजपला स्वबळावर बहुमत मिळालं नाही. देशभरातल्या मुस्लिम आणि अल्पसंख्याकांनी भाजप विरोधात एकगड्डा मतदान केल्याचं विश्लेषकांचं मत आहे. याचा परिणाम म्हणून भाजपचं संख्याबळ तीनशे तीन वरून दोनशे चाळीस वर आलं आणि त्यांना मित्रपक्षाच्या आधारावर सत्ता स्थापन करावी लागली. या निकालानंतर भाजप आणि आर एस एस दोघंही मुस्लिम समाजाप्रती नरम झाल्याचं दिसतंय. याचं पहिलं ठळक उदाहरण आहे सौगात ए मोदी हा उपक्रम. नुकताच झालेल्या ईदच्या निमित्ताने भाजपनं देशभरात मुस्लिमांना कपडे, खजूर आणि ईदसाठी लागणाऱ्या इतर वस्तूंच्या किटचं वाटप केलं. यापूर्वी मुस्लिम सणांना आणि प्रथांना कडाडून विरोध करणाऱ्या भाजपकडून ही भूमिका अनपेक्षित होती. उदाहरणार्थ, यापूर्वी भाजप नेते आणि कार्यकर्ते मुस्लिम प्रथांवर टीका करत दिसायचे, पण आता त्यांचा दृष्टिकोन बदलताना दिसतोय. दुसरं उदाहरण आहे आर एस एसचे सरसंघचालक mohan bhagwat यांचं विधान. वाराणसीत एका कार्यक्रमात त्यांनी सांगितलं की मुस्लिमही संघाचे सदस्य होऊ शकतात. कट्टर हिंदुत्वावर उभारलेल्या संघाच्या तत्वज्ञानात हा बदल सूचित करणारं विधान म्हणजेच मोठी गोष्ट आहे. यातून असं दिसतंय की लोकसभा निवडणुकीत अल्पसंख्याकांनी एकत्र येऊन दिलेला धक्का भाजपला आणि संघाला चांगला जिवारी लागलाय. पण हे सगळं का होतंय याचं उत्तर आपल्याला भविष्यातील राजकीय समीकरणात मिळतं. लोकसभेनंतर Maharashtra, हरियाणा आणि दिल्लीत विधानसभा निवडणुकी झाल्या. या निवडणुकांमध्ये भाजप प्रणित महायुतीला चांगलं यश मिळालं. पण आता लक्ष आहे उत्तर प्रदेश सारख्या मोठ्या राज्यावर. उत्तर प्रदेशात जवळपास चार कोटी मुस्लिम राहतात, म्हणजे तिथल्या एकूण लोकसंख्येच्या वीस टक्के. जर हे वीस टक्के मतदार एकत्र येऊन भाजपाविरोधात मतदान करतील तर याचा मोठा फटका भाजपला बसू शकतो. शिवाय अयोध्येत राम मंदिर उभारण्यासाठी बाबरी मस्जिद पाडल्याचा राग आजही तिथल्या मुस्लिमांमध्ये आहे. एकोणीसशे ब्याण्णव पासून सुरू असलेला हा वाद अजूनही त्यांच्या मनात जिवंत आहे. त्यामुळे उत्तर प्रदेशात सत्ता टिकवण्यासाठी आणि मुस्लिम मत मिळवण्यासाठी भाजप आपलं कट्टर हिंदुत्व बाजूला ठेवत असल्याचं दिसतंय. पण येथेच एक विरोधाभास दिसतोय. केंद्रात भाजप सौम्य भूमिका घेत असताना Maharashtra आणि गुजरात सारख्या राज्यात काही भाजप नेते अजूनही कट्टर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर समाजात द्वेष पसरवताना दिसतंय. उदाहरणार्थ, काही नेते धार्मिक तणाव निर्माण करणारी भाषणं देतात किंवा स्थानिक पातळीवर हिंदुत्वाचे मुद्दे उचलतात.
मग भाजपाची नेमकी भूमिका काय आहे? एकीकडे मुस्लिमांना जवळ करण्याचा प्रयत्न आणि दुसरीकडे कट्टर हिंदुत्वाचा आव आणणारी नेते, हा दुटप्पीपणा भाजपाच्या धोरणात दिसतोय. त्यामुळे त्यांची खरी ओळख आणि उद्देश याबाबत संभ्रम निर्माण होतोय. या सगळ्याचा परिणाम काय होईल? जर भाजप खरंच हिंदुत्व सोडून सर्वसमावेशक पक्ष बनण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना नवे मतदार मिळू शकतात, पण त्यांचा मूळ हिंदू मतदार नाराज होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे जर फक्त निवडणुकीपुरतं धोरण असेल तर मुस्लिम समाजाचा विश्वास जिंकणं कठीण होईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? भाजप खरंच हिंदुत्व सोडतंय का, की हा फक्त राजकीय डाव आहे? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी छापा काटाला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.